तुला काय घ्यायचं असेल तर घे ना, वस्तू वगैरे काय घ्यायचं.
नाही नको, काहीच नको, फक्त दर्शन झालंय बस.
चांगलं वाटतंय आज, खूप दिवसांनी आलोय असं बाहेर कुठेतरी इथं.
खरे आता आपल्या लग्नाला दोन महिने झाले,
हो.
काय हा काय
पण मला
काय
अयो
हा काय तुला कळतं का काय?
काय हा? अरे किती दिवस
अयो बाई बाबा बाबा मारतो का म्हणून?
मग काय करू, पाय पडू का तुझ्या?
हसती बघ कशी हसती, लाज आहे की हिला?
कोण आहे हो? तो कोण आहे ढापण्या? कोण आहे?
कोण आहे?
लग्न केलंय मी.
आता नाही, दोन महिने झालं. ह्यो काय वाईट होता?
काय करायचं मी आता?
पंधरा एकर शेती,
ह्याच्यापेक्षा तर चांगला आहे ना आपट कधी पण.
ते कोणची चुडी कोणच्या अँगलने मिळते का?
हा
काय बघितलं त्याच्यात सांग तरी.
अरे आपली जोडी किती भारी होती. काय ह्या का कुठं
आता काय झालं?
काय झालं म्हणजे?
चालली तू? असं जाऊ शक.
पुढे नाही चालले मी, इथंच आहे.
हा
हा काय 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 करतो तू?
हे बघा, आम्ही कोर्टात लग्न केलेलं आहे.
काय बघा
हा मग केलं, मग काय केलं तुम्ही?
आम्ही हक्काने नवरा बायको आहेत.
आता झाले, आम्ही बावीस वर्ष तिला सांभाळतोय, त्याचं काय?
त्याचं काय? हा
पण दादा मी माझ्या मनाने केलेलं आहे त्यासोबत लग्न, तुम्ही त्याला काहीच बोलू नका.
तू एक घरी चल आणि मग काय असेल ते करशील.
घरी चल म्हणजे काय, आता माझं लग्न झालेलं आहे,
मग लग्न झालं मग काय? तू काय दोस्त आहे काय त्याचा?
दाजी तुम्ही घेऊन जा ह्याला, मी ह्याला इकडे हिथंच फेकून देतो, बघू काय करायची ती.
हा इथं टाकून देत असेल तर इकडे. आणि हे काय
हिला घेऊन घरी जा, ह्याला मी इथंच कार्यक्रम करतो. आणि आजूक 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 तरी पण हिच्यावर लागणार तयार आहे मी, ह्याचा कार्यक्रम करून आलतो.
इथं काय चाललंय? ये
हिला घरी घेऊन जा,
तुला
त्याला काही करू नको.
हात सोड.
तू इथं काय तू करतो काय आणि ती काय?
हिला घेऊन घरी जा.
काय करतो? I T engineer आहे मी, पुण्यात
मग
असला मग तुझ्या
हडपसरला.
असला इंजिन तुला.
घरचा तू
असलं म्हणजे दादा याला दीड लाख रुपये पॅकेज आहे मंथली, आणि घरी त्याच्या इकडं सोळा एकर जमीन आहे.
आणि आणि इकडे द्राक्ष आपले वीस वीस लाखात जाते, ते काय सोळा दीड लाख कुठं तरी वाजवते ते.
पण मी काय वाईट आहे यात, यात काय वाईट आहे?
हा काय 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 चांगलं काय त्याच्यात? पैसे असले म्हणजे सगळे काय त्याच्यात?
चांगलं काय म्हणजे, पण प्रेम पण तितकंच करतो तो. आणि मला असं वाटतं की तो सोडून मला वाटत नाही का जगातलं दुसरं कोणी मला चांगलं ठेवल.
त्याला दुसरं कोणी आवडणार नाही, त्याला कोणी पसंत केलं तर पाहिजे ना तुझ्या जगात.
मी केलंय त्याला.
तुला दिसलंच नाही, तुझी ढापान दिसत नाही तुला.
आपलंच नाही शेण. आता मी मामाकडून हिस्साच घेत असतो, हिने जा असं केलं दुसऱ्या लग्न, खरं
एक
हे बघ दादा,
सांगतोय मी.
तर एक तर पंधरा एकर शेती त्याला, ह्याच्या तुझ्याकडे काय काय
सोळा एकर जमीन आहे माझी.
कुठं जमीन आहे ते?
बीडला जमीन आहे आमची सोळा एकर.
ते असं तिकडं तिकडं दगड आहे तर मोठमोठ्याला काय आम्हाला क्रेशन मशीन नाही टाकायचं तिथं. तू रीतशीर घरी ये आणि मग आम्ही विचार करू.
मग काय करायचे ते बघू.
तू चल घरी,
मग विचार करू
चल तू
नाटक करू नको, थोडं फोडी नाही.
म्हणजे एक मिनिट. ओय, मी
काय
सोड, चल.
कायद्यानं लग्न केलंय तिची, तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही तिला.
काय
कायदा आम्ही असं कोलून देतो धडाधड.
हा काय तर ते तुझ्या घरी बघायचं. चल काय नाही तर इथं इथं कार्यक्रम करीन.
काय तुलाच कायदा कळतो, आम्हाला कळत नाही काय? तू विचारलं होतं काय?
चल तू तिला घेऊन
ते आमचंच हे करतोय, आमच्या गारच्याला हे बघतो, मग तुला सांगतो.
विचारलं होतं का म्हणजे? विचारलं होतं का म्हणजे?
दादा
येता येईल तुला जायची घरी इथून, इथं दे, इथं ते पाण्यात सोडून दे.
जायची घरी इथून म्हणजे?
इथं
दादा नको काही बोलू बाबा, लोक बघताय.
लोक बघतात नाही.
चल मग घरी गप्प.
तू इथं शिकायला पाठवले का नाटकं करायला पाठवले?
पण आता झालंय माझं लग्न, आणि तसं पण दोन महिन्यापासून मी घरी नाही आले.
झालंय मग बरं नाही म्हणलं, माझी चूक झाली. एकदा बी चूक मनावर घ्याय नाही तू. आम्हाला परस्पर आम्हाला विचारून नाही केलं, पैसे आमच्याकडून येतात तुला. मी तिथं मरणात दिवसभर काम करीतोय, मला नाही का माझं मा तुझं असं लग्न झालं मला काय म्हणते लोक, मला देईन का कोणी पोरगी?
खरंय दादा, माझं चुकलंय का मी तुम्हाला?
हा चुकलंय, आधी माझं लग्न होऊन मग तुझं बघू.